श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दोन तासामध्ये फक्त अनुभव घ्या. काय सांगतोय, दोन तासामध्ये फक्त. आता तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. चौदा फेब्रुवारी आहे, वसंत पंचमी आहे. या दिवशी एकतीस फुलांचा एक उपाय आहे. जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चौदा फेब्रुवारीला करताय तर निश्चितच तुमच्यावर असणारी शत्रूची जी पण बाधा असेल ती बाधा अक्षरशः दोन तासामध्ये निघून जाईल. बघा, शत्रू नावालाही उरणार नाहीये, एवढा पॉवरफुल एक उपाय सांगणार आहे. आता अनेक वेळा काय होतं की तुम्हाला एखादी प्रॉपर्टी घ्यायची, जागा घ्यायची, घर घ्यायचंय किंवा गाडी घ्यायची किंवा व्यवसाय टाकायचा आहे, अजून तुमचं काहीतरी योजना असतात, त्या योजना तुम्हाला करायच्या असतात. आणि तुम्ही अशा वेळेस काय करता की तुमच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीला तुम्ही सांगता. आता तो व्यक्ती तुमच्यावर पूर्णपणे जळत असतो, पण तुमचा खूप विश्वास त्याच्यावर असतो आणि तुम्ही सांगता की बाबा रे, आम्ही अमका अमकी एखादी प्रॉपर्टी घेणार आहे, वस्तू घेणार आहे आणि मला ही घ्यायचीच, एक महिन्यामध्ये ही घेणार आहे. पण काय होतं की त्याची हाय असेल, दृष्ट असेल, नजर असेल तुम्हाला लागते आणि ते काम तुमचं बनता बनता थांबतं. असं अनेक लोकांच्या जीवनामध्ये झालं असेल. तुम्ही एखाद्या व्यक्तीला सांगितलं असेल आणि ते कामच तुमचं झालं नसेल. जर एखादी वस्तू तुम्ही घरी आणली आणि ती वस्तू तुम्ही एखाद्या व्यक्तीला दाखवली आणि तो व्यक्ती तुमच्यावर जळणार असेल तर तो व्यक्ती त्या वस्तूला नजर लावतो किंवा दृष्ट लावतो किंवा त्याची हाय बद्दुआ त्या तुमच्या वस्तूला लागते आणि ती वस्तू तुटते, फुटते किंवा खराब होते किंवा त्या वस्तूचा तुम्हाला जास्त उपयोग होत नाहीये किंवा तुम्ही त्याचा वापर करत नाहीये, असं अनेक वेळा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पाहिलं असेल. मग अशी लागणारी नजर असेल, दृष्ट असेल किंवा तंत्र, ब्लॅक मॅजिक, काळी विद्या, बहानामती, करणी या गोष्टी जर तुम्हाला लागलेल्या असल्या, जर तुमचं पर्टिक्युलर एखादं काम होत नसेल, ते काम नव्वद टक्क्यावर येतंय आणि दहा टक्क्यासाठी अडून बसतंय, कोर्ट कचेरीची काम आहेत ते काम मार्गी लागत नाहीयेत, तर निश्चितच तुम्ही चौदा फेब्रुवारी वसंत पंचमीला दादाने सांगितलेला हा उपाय करा. बघा, जीवनामध्ये बदल होतील आणि तुम्हाला अनुभव येईल. फक्त आपल्याला प्रामाणिकपणे उपाय करायचा आहे. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून टाकायचंय. तर आता कोणता उपाय करायचा आहे की तुम्हाला या दिवशी वसंत पंचमीला एकतीस लाल कलरची गुलाबाची शक्यतो फुलं घेऊन घरी यायचंय. घरी घेऊन आल्यानंतर घरामध्ये एक दिवा लावायचा आहे, तीन अगरबत्ती लावायच्या. तीन अगरबत्ती लावल्यानंतर ती एकतीस फुलं थोडीशी पाण्याने स्वच्छ धुवायच्यात. स्वच्छ धुतल्यानंतर त्याचा एक हार तयार करायचा आहे. हार तयार केल्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथं पण मारुतीचं मंदिर असेल मारुतीचं जिथं पण मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचंय आणि तो हार मारुतींच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. सरळ निघून घरी यायचंय. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवा. हातपाय धुतल्यानंतर याच दिवशी वसंत पंचमीला आपल्याला एकवीस वेळा साधना करायची, एकवीस वेळा हनुमान चालीसा वाचायचा आहे. आता बघा, हनुमान चालीसा जर तुम्ही एकवीस वेळा प्रामाणिकपणे वाचताय तर मी अंतकरणापासून सांगतो की तुमचा शत्रू तुमच्या थाऱ्याला उभा राहणार नाहीये, शत्रू पुन्हा नादी लागणार नाहीये, शत्रू तुमच्या कामामध्ये आडकाठी घालणार नाहीये किंवा शत्रूने केलेली कोणतीही चाल असेल तुमच्यावर चालणार नाहीये. एवढा पॉवरफुल उपाय आहे. फक्त तुमच्यामध्ये एनर्जी पाहिजे. तुम्ही ठामपणे म्हटलं पाहिजे की एकवीस वेळा मी या दिवशी हनुमान चालिसाचं वाचन करणार आहे, पठण करणार आहे. मग तुम्ही दिवसभरात कधीही केलं तरी चालेल, संध्याकाळी बारा पर्यंत तुम्ही वाचलं तरी चालेल, पण वाचा, नक्की वाचाल तर वाचाल, शत्रूचा त्रास होणार नाहीये.